जेलमधून न्यायालयात हजेरीसाठी आणलेल्या आरोपीला एक तरुण चपलेच्या बॉक्समध्ये गांजा द्यायला आल्याची घटना उल्हासनगरमध्ये घडली. ही बाब लक्षात येताच या तरुणाला पकडायला पोलीस गेल्यावर त्यांनी न्यायालयाच्या जिन्याची जाळी तोडून उडी मारत पोबारा केलाय. या प्रकरणी मध्यवर्ती पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. उल्हासनगर कॅम्प 4 मधील एका मारहाणीच्या प्रकरणात मुकेश जाधव, महेश जाधव, लक्ष्मण जाधव, हर्षद सकट आणि जितीन चौहान यांना अटक करण्यात आली होती. या सर्वांना सोमवारी उल्हासनगर न्यायालयात हजर करण्यात आलं असता एक अज्ञात तरुण हा आरोपी हर्षद सकटकडे आला आणि त्याने त्याला एक चपलेचा बॉक्स दिला. पोलिसांनी तो तपासायला घेतला असता त्यात गांजा सापडला. त्यामुळे घाबरलेल्या या तरुणानं चक्क पहिल्या मजल्याची जिन्याची जाळी तोडत खाली उडी मारली आणि पळून गेला. या प्रकरणी मध्यवर्ती पोलीस ठाण्यात अज्ञात तरुणाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून हा चपलेचा बॉक्स पोलिसांनी जप्त केला आहे. Ekmat news, Ulhasnagar.
Digital बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.